मी रेश्मा लालासाहेब अडगळे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षातून आहे. तसेच आपल्याबरोबर पृथ्वी आंबुरे आणि उज्ज्वला विटकर हे दोघं पण आहेत. त्यांचं चिन्ह आहे मशाल आणि माझं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आशा करते की तुम्ही सर्वांनी आम्हा तिघांना पण मतदान करावं आणि भरघोस मताने निवडून द्यावं. आत्ताच आपल्या ॲडव्होकेट रणजितजीने सांगितले की आपल्या अकलूजवर वादळ आले आणि वादळ थांबवायचं तुमच्या हातात आहे. ते तुम्ही 2 तारखेला मतदान करावं आम्हा तिघाला आणि ते वादळ बाहेरच्या बाहेर घालवावं, एवढीच विनंती करते. धन्यवाद.